नमस्कार, मी रुपाली तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupali Chi Real Lifestory. तर आज आपण सुंदर असं लटकन बघणार आहोत ब्लाऊजसाठी. काही जणांना बघा की जे रेडीमेड असतात ते आवडत नाही, कपड्याचेच आवडतात. तर कपड्याचेसुद्धा आपण सुंदर असे लटकन तयार करू शकतो. तर ते कसे तयार करायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघा त्याची रुंदी आणि उंची मी चार इंच एवढी घेतलेली आहे. आणि बघा त्यानंतर मी अशा प्रकारे त्रिकोणमध्ये त्याला अशी सिलाई मारून म्हणजेच त्याला मी कवर करून घेत आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे सिलाई मारून घेत आहे. म्हणजे ही कशासाठी सिलाई मारायची का, जेणेकरून आपण दुसरा जेव्हा कपडा ठेवू तेव्हा पुढे मागे होणार नाही आणि एक्स्ट्राचा जो कपडा असेल तो ह्याच्यामध्ये निघून जाणार. त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे मी पुन्हा त्याला बघा पुन्हा दाखवते, पुन्हा त्याला असं त्रिकोण आकारामध्ये मी ठेवून त्याला पुन्हा एक सिलाई मारून घेत आहे. बघा अशा प्रकारे. तसंच आपण दुसऱ्या साईडला सुद्धा बघा तसंच त्रिकोण घेतलेला आहे करून आणि पुन्हा तिकडे त्याला स्टिच करून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे मी सिलाई मारत आहे. त्याच्यानंतर बघा जो एक्स्ट्राचे धागे दोरे असतील ते इथे कट करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा हा दुसरा त्रिकोण आहे ज्याला आपण अगोदर सिलाई करून ठेवलेली आहे तो घ्यायचा आणि त्याच्यावर जो आपण छोटा त्रिकोण काढलेला आहे तो अशा प्रकारे त्याच्या सेंटरवर ठेवून त्याला सिलाई मारायची आहे. तर बघा इथपर्यंत सिलाई मारायची, त्याचा त्रिकोण आहे तिथपर्यंत. आणि नंतर काय करायचं की आपण आपल्याला लटकन बनवायचं आहे ना, मग दोरी आपल्याला लागेल, मग दोरी घ्यायची आणि ती मधोमध सेंटरमध्ये अशा प्रकारे ती ठेवून द्यायची. बघा मी कशा प्रकारे ठेवलेली आहे. अशा प्रकारे दोरी ठेवायची आणि तिकडे डबल टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपण नंतर दोरी खेचली तर तिकडे धागा तुटला नाही पाहिजे. तर इथे पण बघा मी डबल टिप मारून घेत आहे. बघा अशा प्रकारे डबल टिप मी मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचे धागे दोरे ते लगेच कट करून टाकायचे, म्हणजे आपण कुठलाही काम करू तो प्रोफेशनलमध्ये चांगला दिसला पाहिजे. त्यानंतर बघा मी अशा प्रकारे पुन्हा त्रिकोण केलेला आहे आणि समोरचा जो टोक आहे तो बघा मी थोडा अशा अशा प्रकारे फोल्ड केलेला आहे बघा. आणि त्याच्यानंतर मी पुन्हा त्याला डबल टिप मारून सरळ अशी त्याला रेष मारून घ्यायची आहे. तर बघा मी सरळ डबल टिप मारून इथे घेतलेले आहे आणि धागा लॉक केलेला आहे आणि एक्स्ट्राचे धागे दोरे ते मी इथे कट केलेले आहेत. त्याच्यानंतर बघा मी अशा प्रकारे फोल्ड करून म्हणजे ते उलटवून घेतलेला आहे. तर बघा मी उलटवून घेतल्यानंतर आपला लटकन केवढा सुंदर झालेला आहे. आणि मी तुम्ही बघत असतील दोरीही केवढी खेचते तरीसुद्धा आपली दोरी निघत नाही, कारण की आपण तिकडे डबल टिबल त्याला स्टिच केलेली आहे, म्हणजे डबल त्याला सिलाई केलेली आहे. आणि त्याच्यानंतर जे थोडंसं तुम्हाला धागा वगैरे दिसत असेल एक्स्ट्राचा कपडा तर तो इथे कट करून टाकायचा आहे. झाला की नाही पाच मिनिटामध्ये सुंदर असा लटकन. तर तुम्हाला लटकनची डिझाईन आवडली असेल किंवा माझी शिकवण्याची पद्धत आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे बघा मी दुसराही लटकन तुम्हाला करून दाखवत आहे, तो पण बघा मी अगदी झटपट बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकतात मी कशा प्रकारे इथे दुसराही लटकन बनवलेला आहे.